राम राम मंडळी, कसे आहे सगळेजण? मजेत आहे ना? मग काही टेन्शन नाही भाऊ. तर अं, आजचं लाईव्ह आपण घेतलेलं आहे खास कांद्यावरच्या भावासाठी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे का भंगार, आपण काय म्हणतो भंगार आहे, तर ते भंगार पस्तीस रुपये किलो आहे, बरोबर आहे का नाही? फेकून दिलेली रद्दी, आपण काय म्हणतो रद्दी आहे, ती रद्दी पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. राम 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 भाऊ. पंचवीस ते तीस रुपये किलो रद्दी आहे. जय शिवराय, जय शिवराय. तर मग विचार करा तुम्ही, भंगार पस्तीस रुपये किलो आहे, रद्दी पंचवीस ते तीस रुपये किलो आहे आणि शेतकऱ्याचा कांदा, तो कांदा आठ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये किलो आहे. मग अशाच जर गोष्टी चालत राहिल्या तर शेतकरी कधी वरती येणार? राम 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 राम. नोकरी कधी वरती येणार आहे तुम्ही सांगा मला. हम्म? आणि नुसतं बोंबलत हिंडायचं का? हा देश कृषी प्रधान आहे. शेतकऱ्याला तुम्ही कृश करून टाकले, एकदम असं वाळून टाकला शेतकरी तुम्ही. शेतकऱ्याचे जे नेते आहेत का, ते नेते सुद्धा शेतकऱ्याची बाजू घ्यायला तयार नाही सध्या, एक दोन जण जर सोडले तर. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं, लढायचं कसं, पोरांचे शिक्षण करायचे कसे? रक्ताचं पाणी केलं, हाडाचे काढ केले, हम्म कशा करता? तो कांदा पिकवण्यासाठी. पण त्याच कांद्याला भाव नाहीये. आता नोकरीवाल्याची बायको इवळणार नाही, आता तिच्या डोळ्यात पाणी नाही येणार. तिच्या डोळ्यात पाणी कधी येतं? शेतकरी एकत्र. नक्कीच भाऊ, शेतकरी एकत्र येत नाही, हाच तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. गणेश कोळसे भाऊ, हम्म आता त्या नोकरीवाल्याच्या डोळ्यात पाणी नाही येणार त्याच्या बायकोच्या. आता कांद्यावरती जोक नाही होणार, कारण शेतकऱ्याचा जोक झाला तयार. सागर भाऊ राम राम. आता नाही, आता मीम्स नाही तयार होणार शेतकऱ्याच्या कांद्यावरती. बायको नवऱ्याला म्हणती, मी एकच कांदा विकत घेतला. नवरा म्हणतो, मग तू हे तीन कांदे कसे आणले? तर ती म्हणती, एक मी विकत घेतला, एक मी चोरला आणि एक तिने मला फेकून आणला.
हम्म असे मीम्स आता नाही तयार होणार का? तर कांद्याचे भाव वाढले. सफरचंदाच्या भावात कांदे नाही भेटणार ना तुम्हाला आता. शंभर रुपये किलोचे सफरचंद तुम्ही हसत घेणार, कारण तो जम्मू काश्मीरवरून येतो. पण शेतकऱ्याचा कांदा वीस रुपये किलोने घ्यायची लायकी नाही का तुमची? तुमची ऐपत नाही का? वीस रुपये किलोनी कांदा घ्यायची तुमची ऐपत नाहीये का? तीनशे तीनशे रुपयाच्या दारूच्या बाटल्या ढोसतान, पण शेतकऱ्याचा कांद्याला भाव म्हणलं का लगी बुडबुडा. नक्कीच नक्कीच भाऊ, शेतकरी भाऊ आमचा वारसा. सगळ्या निवड सगळ्या तुम्ही कोणती निवडणूक घ्या, शेतकऱ्याची म्हणजे जनतेची समजा, जनतेची काळजी सगळ्यात जादा फक्त विरोधी पक्षाला सत्तेत बसेपर्यंत, बाकी त्याला काय घेणं नाही. हम्म? शेतकरी एकत्र येत नाही ना, हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता बघा तुम्ही, मी बोलत नव्हतो इतके दिवस, पण हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी सुद्धा आपली ठोकली का नाही? ठोकली का नाही? काय भेटलं? किती धापा आणल्या, ह्या तारखेला पाऊस आहे, ह्या तारखेला पाऊस आहे, आमका म्हणतो, हा तमका म्हणतो. कोणत्या हवामान अंदाजाचा अंदाज खरा ठरला मला सांगा तुम्ही. पहा तुम्ही विचार करा या गोष्टीचा. हम्म मी सांगतो, मी बोलतो, माझा त्रास होतो, पण आपलं कोण मनावर घेत आहे की? तेव्हा ज्याला जसं वाटन तसं त्याला करू द्या, बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.